lagirazhalajee आणि देव माणूस मालिकेतील घराघरात पोहोचलेला किरण गायकवाड सध्या विवाहबंधनात अडकलेला आहे आणि वैवाहिक आयुष्य एन्जॉय करताना दिसत आहे. गेल्या वर्षी चौदा डिसेंबरला किरण गायकवाडचं मोठ्या थाटामाटात सावंतवाडीमध्ये लग्न झालेलं. अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरशी किरण लग्नबंधनात अडकला. लग्नाच्या दोन महिन्यानंतर किरणने पत्नी वैष्णवीसह परदेशवारी सुरू आहे. किरण गायकवाड व वैष्णवी कल्याणकर इंडोनेशियामध्ये गेलेले आहेत. इंडोनेशियामधील बालीमध्ये किरण पत्नीसह एन्जॉय करत आहे. किरणने इंस्टाग्राम स्टोरीवर बाली सफरमधील बरेच फोटो शेअर केलेले आहेत. या फोटोमध्ये किरण गायकवाड झोका खेळताना दिसत आहे. तसेच दुसऱ्या फोटोमध्ये तेगेनुंगन धबधब्यात आनंद लुटताना किरण पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला किरण आणि वैष्णवी यांची जोडी आवडते का? यांचे मालिका देव माणूस आणि lagirazhalajee ही तुम्हाला आवडते का? तुम्ही पाहिले आहे का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि कल्याणी आणि किरण या दोघांना भावी आयुष्यासाठी आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.